पूर्वीची I P C L आणि आत्ताची रिलायन्स नागोठणे कंपनी याच्या विरोधात येथील स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांनी एल्गार पुकारलेला आहे. आज कडसुरे या ठिकाणी रिलायन्स नागोठणे कंपनीच्या विरोधात आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी, अस्तित्वासाठी या ठिकाणी प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक भूमिपुत्र यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. मोठ्या संघर्षानंतर आता त्यांना या ठिकाणी कडसुरे या ठिकाणी जागा भेटलेली आहे. उपोषणकर्त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, कधीपासून हा लढा सुरू आहे, आपल्यासोबत प्रकल्पग्रस्तांचे नेते या ठिकाणी सुरेश कोकाटे आहेत, त्यांच्याशी आपण MaxMaharashtraवर बातचीत करतोय. अ, दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचा हा संघर्षमय लढा आहे, किती वर्षापासून सुरू आहे आणि या लढ्याचं नेतृत्व सध्या कोण करत आहे?
या लढ्याचं नेतृत्व अ, प्रकाश बालासाहेब आंबेडकर करत आहेत आणि आमची कमिटी अ, प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती चोले नागोठणे, अध्यक्ष गंगाराम माया मिनमिने, गेली पस्तीस वर्ष हा लढा नागोठणा अ, रिलायन्स कंपनीच्या विरोधात चालू आहे. एकूण बाराशे पस्तीस दाखले नोकरी देणार असे विशेष भूसंपदा अधिकारी रायगड यांनी दिले आहेत. यापैकी नागोठणे रिलायन्सने सहाशे नव्वद प्रकल्पग्रस्तांना नोकरी दिलेली आहे. उर्वरित पाचशे सत्तेचाळीस प्रकल्पग्रस्त शिल्लक आहेत. त्याच्यामध्ये पडताळणी करून चारशे पस्तीस प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्याची चर्चा चालू आहे. त्यामध्ये माननीय दीपेंद्र कुशवाहा साहेब, विकास आयुक्त, मंत्रालय मुंबई यांनी वीस दहा दोन हजार तेवीसला बैठक घेऊन बैठकीचे इतिवृत्तांत माननीय जिल्हाधिकारी रायगड जिल्हाधिकारी योगेश म्हसे साहेबांना दिले आहे. त्याच्यामध्ये म्हटले आहे की तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्याचे निर्णय ताबडतोब रायगडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यायचा आहे. मात्र रायगडचे जिल्हाधिकारी योगेश म्हसे साहेब यांच्याशी चर्चा करून देखील बैठक घेतलेली नाही आणि तीनशे चोवीसची ऑर्डर दिलेली नाही. तसेच नागोठणे रिलायन्स कंपनीने देखील तीनशे चोवीसची ड्युटीवर घेण्याची ऑर्डर देण्याचं म्हटलं आहे. मात्र एकंदरीत बैठक घेण्यास टालाटाल. तसेच माननीय पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्या चर्चेत देखील कलेक्टर आणि दीपेंद्र कुशवाहा साहेब यांच्यासोबत बैठक घेण्याची बैठक घेण्याची शब्द दिले आहे. मात्र पालकमंत्री रायगडच्या पालकमंत्र्यांनी देखील आतापर्यंत बैठकीचे तारीख टाकून पत्र दिलेले नाही. आमची शेवटची मागणी आहे की माननीय जिल्हाधिकारी योगेश म्हसे साहेबांनी जोपर्यंत बैठक घेऊन तीनशे चोवीसची रिलायन्स कंपनीला ऑर्डर देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालू चालूच राहील किंवा नागोठणे रिलायन्स कंपनीने तीनशे चोवीस घेण्याचे लेखी देणे त्याच वेळी आमरण उपोषण मागे घेण्यात येईल. धन्यवाद.
एकूणच आपण बघतोय की प्रमाणपत्र धारकांना रिलायन्स नागोठणे प्रकल्पग्रस्त असलेल्या प्रमाणपत्र धारकांना या ठिकाणी नोकरीत सामावून घ्या, अन्यथा आमच्या ज्या शेतजमिनी आहेत, पिकत्या जमिनी आहेत त्या परत द्या अशी मागणी या ठिकाणी होताना दिसते. आपल्या सोबत जे आहेत ते गंगाराम मिनबिने जे प्रकल्पग्रस्तांचे नेते आहेत, त्यांच्याशी आपण MaxMaharashtraवर बातचीत करतोय. दादा, आज हा लढा सुरू आहे, एकूणच कशा पद्धतीची आंदोलनाची भूमिका आहे, पुढची रणनीती आपली काय असणार आहे आणि आज कोण कोण या ठिकाणी उपोषणाला बसलाय?
आज आपल्या संस्थेच्या मार्फत सुरेश कोकाटे, एकनाथ पाटील आणि रोशन जांभेकर, शैलेश शेलार हे आपल्या इथे उपोषणाला बसलेले आहेत. परंतु आम्ही वीस दहा दोन हजार तेवीस रोजी आपण मंत्रालयामध्ये कुशवा साहेबांच्या अध्यक्षाखाली मीटिंग लागली होती, त्यात रिलायन्सचे व्यवस्थापन अधिकारी पण आले होते आणि त्यात असा आदेश दिलेला आहे का तीनशे चोवीस हे कलेक्टर साहेबांना म्हणजे जिल्हाधिकारी रायगड यांना दिलेला आहे आणि त्यांनी मीटिंग लावून हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी त्यांनी विनंती रायगड जिल्हाधिकारी यांना केलेली आहे. परंतु ही चाल ढकल होत आहे, त्याच्यामुळे आपण उपोषण बसलात आहोत आणि ती जिथपर्यंत आम्हाला तीनशे चोवीस ऑर्डर देत नाही आणि रिलायन्स कंपनी रुजू करून घेत नाही तिथपर्यंत आमचा आंदोलन उपोषण चालू राहील.
जोपर्यंत नोकरीमध्ये समावेश करून घेत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू असल्याचं या ठिकाणी म्हणतायत. उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत, चार या ठिकाणी प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, आता जो तुम्ही हा लढा जो आहे करो या मरोच्या भूमिकेत आहे, काय सांगाल, कशा पद्धतीची भूमिका आहे, हे उपोषण कधीपर्यंत सुरू राहील?
नक्कीच नमस्कार, माझं नाव एकनाथ पाटील आणि नेहमीच आम्हाला सहकार्य करणारे पत्रकार मॅक्सचे धर्मशील सावंत यांचं खूप मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी. आणि आमचं मागणी अशीच आहे कंपनीकडे आणि प्रशासनाकडे, जे आमचे तीनशे चोवीस जे लवकरात लवकर ड्युटीवर घेणे, जे प्रकल्पग्रस्त वंचित राहिलेत कामापासून, त्यांनी त्यांना लवकरात लवकर कामावर रुजू करून घेणं हीच विनंती राहील प्रशासनाकडे, कलेक्टर साहेबांकडे आणि कंपनीकडे. आमचे या उपोषणाचे मार्गदर्शक असेल वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे आमचे मुख्य कार्यकर्ते आहेत आणि आमचे भूमिपुत्र प्रकल्प संस्थेचे अध्यक्ष गंगाराम मिनमे यांच्या मार्फत हा उपोषण, आमरण उपोषण चालू आहे. जोपर्यंत आमचा निर्णय आम्हाला मान्य मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण हा मागे घेणार नाही. खातीर आम्ही मेलो तरी पण चालेल. या ठिकाणी मी पत्रकार सावंत साहेबांना सांगतो, आमचे सर्व प्रकल्पग्रस्तांना सांगतो, आम्ही चौघजण उपोषण कार्यकर्ते आहोत. मी एकनाथ पाटील, रोशन जांभेकर, सुरेश कोकाटे, शैलेश शेलार. आमच्यापैकी कोणी यामध्ये दगावला किंवा अथवा मेला, जर मी प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी सांगेन, जोपर्यंत तुम्हाला कंपनी आणि प्रशासन निर्णय देत नाही तोपर्यंत आमच्या या ठिकाणी बॉडी हलवायची नाही. या ठिकाणी डेड बॉडी हलवायची नाही, एवढेच मी विनंती करते आणि धन्यवाद या ठिकाणी बोलतो.
अ, दिव्यांग भगिनी आहे, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या उपोषण आणि लढ्यामध्ये आहे. अ, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. अ, ताई, काय सांगशील, अ, कशा पद्धतीचा हा लढा आहे? मुंबई असेल किंवा रोहा असेल, रायगड जिल्हा अलिबागचं कार्यालय असेल, तुम्ही या ठिकाणी अतिशय सक्षमपणे या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी असता. नेमकी काय पार्श्वभूमी आहे आणि काय मागणी आहे तुमची?
मी रुपा भोईर, वंचित युनियन रायगड संपर्क प्रमुख आणि मी एक स्वतः प्रकल्पग्रस्त आहे आणि मी हँडिकॅप मुलगी आहे. गेली चाळीस वर्षापासून मी माझ्या न्याय हक्कापासून वंचित आहे. ही ह्या जमिनी आमच्या आहेत आणि ही जमीन आमच्याच जमिनीवर हा प्रकल्प आहे आणि हे लोक आम्हाला न्याय देत देत नाही. तीनशे चोवीसची लिस्ट आलेली आहे, फायनल झालेली आहे, परंतु कंपनी टाळाटाळ करते. आमचे नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे तर आम्हाला न्याय देणारच आणि दोन वर्षापासून आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आहोत. साहेबांची काय भूमिका आहे ते साहेबांपर्यंतच आहे, त्यांनाच माहिती आहे ना, त्यांच्यापर्यंत राहू दे. त्यांची काय कोणी तुम्ही हे करू शकत नाही, बरोबरी करू शकत नाही आहे. माझं फक्त एकच आहे की आमची जी प्रकल्पग्रस्त लोक आहेत, जी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळावा.
प्रकल्पग्रस्त जे आहेत, उपोषण करते आहेत, त्यांना न्या- न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. आता या ठिकाणी उपोषण सुरू आहे, संपूर्ण कुटुंब कबिल्यासह सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. कसा पाठिंबा आहे?
पूर्ण आमचा सपोर्टिंग आहे, पूर्ण पाठिंबा आहे. जरी ह्यांना काय दुखापत झाली किंवा ह्यांना काय त्रास झाला तरी आम्ही सक्षम आहोत. इथं महिला बसणारे आम्ही इथं सक्षम आहे. जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. काही होऊ दे, काही होऊ दे, मेलो तरी चालेल, नाही तर चाळीस वर्षापासून असे आम्ही मेलेलोच आहोत. आम्ही पूर्णपणे सक्षम आहोत.
जीव गेला तरी बेहतर हे आमर आमरण उपोषण आहे ते सुरू राहील आणि उपोषण करताना आमचा पाठिंबा राहील. तरुण एक उपोषणाला बसलाय, प्रकल्पग्रस्त आहे गेल्या अनेक वर्षापासून. अ, या उपोषणाची एक अशी अ, ख्याती आहे की या उपोषणामध्ये जे जुने प्रकल्पग्रस्त आहेत त्यातले अनेक जण दगावलेले आहेत, मात्र अ, त्यांच्या कुटुंबियांना अद्यापही न्याय मिळालेला नाही. त्यामुळं अ, असंतोष येथील भागातील जनतेच्या मनामध्ये आपण दिसतोय त्यांच्याशी बातचीत करताना. दादा, काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव शैलेश शेलार. मी आज गेल्या कित्येक वर्ष माझी आई, माझी वडील, माझे वडील या आंदोलनामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होतात. परंतु आज गेल्या तीस ते तेहतीस वर्ष झाले असतील, एवढ्या वर्षामध्ये अजूनपर्यंत आम्हाला प्रकल्पग्रस्त आम्ही आहोत, आम्हाला न्याय मिळालेला नाही. आम्हाला शासनाने प्रमाणपत्र दिले आहेत की या रिलायन्स कंपनीमध्ये, आधीची I P C L ना आत्ताची रिलायन्स या कंपनीमध्ये आम्हाला नोकरीमध्ये रुजू करून घेऊ असं एक पत्र दिलं आहे. आजपर्यंत असंच किती ने कित्येक नेते आले आणि कित्येक गेले, परंतु आज ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चार चार जण आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. एकनाथ पाटील साहेब, त्याच्यानंतर रोशन जांभेकर साहेब, कोकाटे साहेब आणि मी स्वतः शैलेश शेलार. आम्ही एकच निर्णय घेतलाय की या प्रकल्पग्रस्तांना न्याय दिल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आमचा हा ठाम निर्णय असा आहे, मेलो तरी चालेल पण निर्णय घेतल्याशिवाय उठणार नाही. आम्हाला फक्त नोकरी मिळालीच पाहिजे, याच हेतूने आम्ही आज इथं बसलेलो आहोत.
आपण या ठिकाणी बघतोय की वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियन आणि या ठिकाणी जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून हे उपोषण सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे जे प्रमुख आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा होतोय. त्यामुळं देशभरामध्ये राज्यभराचं लक्ष या आंदोलनाकडे लागलेलं आहे. एका बाजूला रिलायन्स नागोठणे ही कंपनी आहे, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये गणले जाणारे मुकेश अंबानी आणि त्याला या ठिकाणी हे जे प्रकल्पग्रस्त आहेत ते गेल्या का कित्येक महिन्यांपासून वर्षापासून या ठिकाणी आंदोलनात्मकरित्या लढत देत आहेत आणि त्यामुळं यांना न्याय कसा मिळेल यासाठी प्रकाश आंबेडकर यांची देखील भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. संपूर्णतः चोळे ते नागोठणे या विभागातील प्रकल्पग्रस्त आहेत, प्रमाणपत्र धारक आहेत, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशा भूमिकेमध्ये या ठिकाणी सर्व प्रकल्पग्रस्त आहेत आणि जीव गेला तरी चालेल परंतु आम्ही आता माघार घेणार नाही अशा करो या मरोच्या जिंकू किंवा मरूच्या मरोच्या भूमिकेमध्ये येथील स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्त असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धम्मशील सावंत, MaxMaharashtra, रायगड, कोकण.